आज मी तुमच्यासाठी खूप साध्या सोप्या पद्धतीत कमीत कमी वेळामध्ये चमचमीत चिकन बिर्याणी कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अशी चिकन बिर्याणी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीत कमी मसाल्यांमध्ये कमी साहित्यात तुम्हीही तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण 1 किलो चिकन किंवा 1 किलो प्रमाणात चिकन बिर्याणी तयार करणार आहोत. एक 7 ते 8 जणांना अगदी पोटभर आणि व्यवस्थित पुरते. 1 किलो चिकनसाठी बरोबर अर्धा किलो किंवा 5 मोठ्या आकाराचे आपल्याला इथे कांदे घ्यायचे आहे. म्हणजे 1 किलो चिकनसाठी अर्धा किलो कांदे अगदी परफेक्ट आहे. कांद्याची सालं काढून घेतली, कडक देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि उभी पातळ किंवा आडवी पातळ अशी ही अगदी पातळ आपल्याला कांदे चिरून घ्यायचा आहे. जमेल तितकं छान पातळ चिरलं की मस्त कुरकुरीत तुमचा बरिस्ता तयार होतो किंवा तळणीचा कांदा तुम्हाला तयार करता येतो. तर असा हा संपूर्ण अर्धा किलो आपण कांदा मस्त उभा पातळ चिरून घेतलेला आहे. बिर्याणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस ते म्हणजे तळलेला कांदा किंवा ज्याला बरिस्ता म्हणतो तर ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी लोखंडी कढईमध्ये साधारणतः 1 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात छान कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम असावं आणि 2 मूठ असा हा चुरून आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. चुरून घातला की कांदा छान वेगवेगळा होतो, सेपरेट होतो, म्हणजे छान कुरकुरीत तळला सुद्धा जातो. मोठ्या आचेवर साधारणतः एक 3 मिनिटं थोड्याशा गोल्डन रंगावर कांदा झाला की पळीने वर खाली करत राहायचंय. आता इथे साधारणतः 4 ते 4.5 मिनिटं झालेली आहे आणि मोठ्या आचेवरच थोड्याशा गोल्डन रंगावर, थोड्याशा गुलाबी रंगावर आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. रंग खूप जास्त बदलायचा नाही, कारण कांदा काढून घेतला तरी सुद्धा हा तळत राहतो, रंग जास्त काळा होतो. म्हणून हलकासा गोल्डन झाला की एका टिश्यू पेपरवर किंवा असं हे ताटावर आपण काढून घेणार आहोत. सगळा कांदा अगदी सारख्याच पद्धतीने आपण तळून घेतलेला आहे आणि पंख्याखाली संपूर्ण आपल्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तळलेला कांदा किंवा हा बरिस्ता खूप जास्त तुम्हाला गोल्डन रंगावर दिसत नसेल, असाच आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. उरलेलं तेल आपण नंतर चिकन बिर्याणीसाठी वापरणार आहोत. 1 किलो प्रमाणात आज आपण चिकन बिर्याणी बनवतो आहोत, तर त्यासाठी 1 किलो मिक्स चिकन थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण नळाखाली 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता बिर्याणीसाठी आपल्याला चिकन थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये घ्यायचं आहे. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी 1 चमचाभर किंवा चवीपुरतं मीठ घेणार आहोत. मीठ जितकं लागतं मॅरिनेट करतानाच आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. सोबतच स्पेशल 1 चमचा आपण इथे गरम मसाला पावडर घेतलेली आहे. तुम्ही बिर्याणी मसाला वापरला तो सुद्धा चालू शकेल. स्पेशल गरम मसाला किंवा स्पेशल बिर्याणी मसाला कसा बनवायचा आपल्या चॅनेलवर रेसिपी अपलोड केलेली आहे, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तुम्ही नक्की बघा. आणि शक्यतो मसाला बिर्याणीसाठी ताजाच वापरावा, खूप जास्त जुना असला की तो वापरायचा नाही. ताजा ताजा मसाला वापरला की बिर्याणीला चव अगदी छान येते.
1 किलो बिर्याणीसाठी एक गच्च चमचा आपण इथे स्पेशल गरम मसाला वापरलेला आहे. सोबतच आवडीप्रमाणे किंवा अर्धा चमचा आपण इथे साठवणीचं तिखट घेतले. तुम्ही काश्मीरी मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. बरोबर 2 चमचे आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. अगदी ताजीच आपल्याला इथे तयार करायची आहे. थोडीशी किंवा एक 5-6 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. पुदिन्याची पानं चिरून घालू नका, नाही तर बिर्याणी थोडीशी कडवट लागू शकते. एक मोठ्या लिंबाचा रस किंवा चमचाने मोजाल तर साधारणतः 3 चमचे आपण इथे ताज्या लिंबाचा रस घेतलेला आहे. एक मूठभर तळलेला कांदा किंवा बरिस्ता आपण इथे वापरलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे. असं नक्की घाला कारण चव अगदी छान येते. एक चमचाभर मगाशी तळलेला कांदा होता ना, त्यातलं तेल एक चमचाभर आपण इथे घातलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव आपण करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणाल यामध्ये तुम्ही दही वापरलं नाही, पण दही आणि चिकन थोडंसं विरुद्ध अन्न असल्यामुळे आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं, म्हणून आपण इथे दही वापरलेलं नाही. दह्याऐवजी इथे तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता, टोमॅटो वापरला तरीसुद्धा चालू शकेल. टोमॅटो आपण पुढे व्हिडिओमध्ये वापरणारच आहोत, त्याने तुमची बिर्याणी हलकीशी आंबट व्हायला मदत होते. मी दही इथे वापरलं नाही. तुम्हाला जर दही वापरायचं असेल तर 1 किलो चिकनसाठी 200 ग्राम किंवा 1 कपभर दही परफेक्ट आहे, तुम्ही वापरू शकता. झाकण लावायचे आणि साधारणतः एक 15 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. आता हे भिजेपर्यंत अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. 1 किलो चिकनसाठी बरोबर 700 ते 750 ग्राम आपल्याला इथे बासमती लॉंग राईस घ्यायचा आहे, असं याचं जनरली प्रमाण आहे. बासमती राईस घेताना हलक्याशा पिवळ्या रंगावर, थोड्याशा लांब दाण्यांवर आणि याचा भात मस्त मोकळा सुटसुटीत होतोय असा आपल्याला बासमती तांदूळ खात्रीच्या दुकानातून घ्यायचा आहे. शक्यतो कोणत्याही पॅकेटचं वगैरे घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. हल्ली मॉल्समध्ये वगैरे लूजसुद्धा मिळतात, ते वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. ज्यांना कोणाला बासमती तांदळाची बिर्याणी आवडत नाही किंवा बासमती तांदूळ आवडत नाही, तो रोजच्या वापरातला कोणताही जुना तांदूळ घेतला 750 ग्राम तरीसुद्धा चालू शकेल. आता 2 ते 3 पाण्याने आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये भरपूर पाणी घालून एक 10-15 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. असं थोडंसं तांदूळ भिजत ठेवला की मस्त फुलतो आणि तुमची बिर्याणी छान मोकळी तयार होते. साधारणतः 10 मिनिटांनंतर बघू शकता सगळं पाणी यातलं आटलेलं आहे, कमी झालेलं आहे, तांदूळ मस्त भिजून तयार आहे. बिर्याणीसाठी आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे भात करून घ्यायचा आहे. त्यासाठी मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारणतः तांदळाच्या 5 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. झाकण लावून मोठ्या आसेवर पाण्याला हलकीशी आपण उकळी आणलेली आहे. अशी पाण्याला उकळी आल्यानंतर अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. 2 चमचे रोजच्या वापरातलं तेल घातले, म्हणजे मस्त सुटसुटीत तुमचा भात तयार होईल. इथे आपण रोजच्या वापरातले बेसिक मसाले घेतलेले आहे. त्यामध्ये 5-6 लवंग, 5-6 काळी मिरी, 4 हिरव्या वेलच्या, 2 मसाला वेलची, 1 चक्रफूल, अर्ध जावित्री घेतलंय. थोडंसं आपण इथे दालचिनीचा एखाद इंच तुकडा घेतलाय, अर्धा इंच जिरं घेतलेलं आहे, 2 लहान तमालपत्र घेतले.
आता घरामध्ये जे काही खडे मसाले असतील थोडे थोडे घातले तरी सुद्धा चालू शकेल. हे सगळेच खडे मसाले घालणं गरजेचं नाही, जे तुमच्याकडे घरामध्ये आहे ते तुम्ही इथे वापरू शकता. आता यामध्येच आपल्याला भिजवून सगळं निथळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. लक्षात असू द्या, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसावा. एक तर गाळणीवर वगैरे तांदूळ तुम्ही स्ट्रेन करून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. मोठ्या आचेवर याला अर्धवट आपण झाकण लावणार आहोत आणि साधारणतः एक छान उकळी आणेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. आता या झाकणाला छिद्र असल्यामुळे आपण हे असं संपूर्ण लावलेलं आहे. आता तुम्ही जर वेगळ्या कोणत्या भांड्यामध्ये करत असाल, ताट झाकत असाल तर अर्धवट लावायचे नाही तर हे उतू जाऊ शकतं. साधारणतः एक 2-3 मिनिटांनंतर मोठ्या आचेवर बघू शकता भात मस्त शिजलेला आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, भात जर छान सुटसुटीत मोकळा मोकळा शिजवून घ्यायचा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असावं, म्हणजे पाण्यामध्ये असा हा भात छान तरंगला पाहिजे. बिर्याणीसाठी तांदूळ ना 80% शिजवला जातो. आता हा कसा झालाय तर असं हे बोटाने एक शीत असं मोडून बघितलं की असे असे हे तुकडे तुकडे पडले पाहिजे. एका शीताचे 2 ते 3 तुकडे होतात. जर तुमचा अगदी मऊसूत मॅश होत असेल किंवा मऊ होत असेल तर तो तुम्हाला तसा शिजवायचा नाही. या पद्धतीने 80% आपल्याला तांदूळ शिजवून घेणं गरजेचं आहे. असा हा छान शिजलेला आहे. एखाद्या जाळीवर किंवा एखाद्या स्टेनरवर काढून घ्यायचं आहे. जाळीवर संपूर्ण भात काढल्यानंतर एक तांब्याभर आपण यामध्ये थंड पाणी घातलं आहे, म्हणजे नॉर्मली आपण पिण्याचं पाणी असतं ना ते घातलेलं आहे. असं केलं की शीत एकमेकांना चिटकून बसत नाही, भात मस्त मोकळा मोकळा होतो, ज्याने तुमची बिर्याणी मस्त सुटसुटीत व्हायला मदत होते. असा संपूर्ण भात तयार झाल्यानंतर याला अजिबात झाकण लावायचं नाही, असंच आपल्याला पंख्याखाली सोडून द्यायचं आहे. दुसरीकडे आपण चिकन ग्रेव्ही बनवायला सुरुवात करणार आहोत किंवा बिर्याणीची तयारी करायला घेणार आहोत. त्यासाठी हंडी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि तळलेला कांदा होता ना त्यातलं हे थोडंसं तेल उरलेलं होतं ते संपूर्ण आपण यामध्ये वापरलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की इथे आपण 2 लहान आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. आपण इथे दही वापरलं नसल्यामुळे टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटोसुद्धा काही सेकंद आपण नरम परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 15 मिनिटं मॅरिनेट झालेलं चिकन घालणार आहोत. आता चिकनसुद्धा मध्यम आचेवर साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं आपण मस्त परतून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत असं हे छान परतून घेतलं की सगळे मसाले यामध्ये चांगले मुरले जातात. चिकन ग्रेव्हीला किंवा बिर्याणीला चव अगदी छान येते. चिकन असं परतून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण हे तुमच्या बिर्याणीला चव अगदी छान आणतं. असं छान तेल सुटेपर्यंत आपण एक 6-7 मिनटं मस्त परतून घेतल्यानंतर आपण याला झाकण लावणार आहोत आणि मध्यम आचेवर याला छान आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. अजिबात यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण चिकनला सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपण हे छान शिजवून घेणार आहोत. इथे साधारणतः एक 5-6 मिनटं झालेली आहे, कारण चिकन मस्त परतून घेतलेलं होतं आणि चिकन शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. चिकन आपल्याला इथे 80% शिजवायचं आहे, 100% शिजवायचं नाही. आता 80% म्हणजे कसं, असं हे मॅश करून बघताना ना अजिबात अगदीच लगदा झाला नाही पाहिजे, असे ह्याचे तुकडे पडले पाहिजे. म्हणजे तुमचं हे 80% चिकन मस्त शिजून झालेलं आहे, कारण नंतर आपण थोडा वेळाला स्टीमसुद्धा करणार आहोत ना, म्हणून आपल्याला 80% चिकन आणि 80% आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे.
असं हे मस्त झालेलं आहे. आता फायनली आपण यावर एक चिमूटभर ना गरम मसाला घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं घालणार आहोत आणि यावरच संपूर्ण शिजलेला भात घालणार आहोत. म्हणजे खालचा लेअर तुमचा चिकन रश्श्याचा आहे आणि वर असा हा सुटसुटीत मोकळा संपूर्ण स्टीम करून घेतलेला भात घालणार आहोत. 80% चिकन शिजवून घेतलेला आहे, 80% तुमचा हा भात शिजलेला आहे. असा हा संपूर्ण भात यामध्ये पुरलेला आहे. म्हणजे या हंडीमध्ये बरोबर 1 किलो चिकन आणि असा हा राईस, म्हणजे याचा साधारणतः एक 7 ते 8 जणांना बिर्याणी व्यवस्थित पुरते. असं हे पळीने व्यवस्थित एकसारखं करून घेतलंय. सगळ्यात शेवटी चिमूटभर गरम मसाला पावडर भुरभुरलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पानं घालणार आहोत आणि 2 मूठ तळलेला कांदा किंवा Barista घालणार आहोत. म्हणजे खाली चिकनचा लेअर आहे, वर भाताचा लेअर आणि या पद्धतीने फक्त 2 लेअरमध्ये आपण हे करून घेतलं आहे. बऱ्याच जणांना लेअर करणं जमत नाही किंवा सोयीस्कर वाटत नाही, तर या पद्धतीने नक्की करून बघा. आता याला छिद्र असल्यामुळे आपण हे बंद करून घेणार आहोत. वाफेवर आतल्या आत चांगलं शिजलं पाहिजे, याची वाफ बाहेर येता कामा नये असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपण याला मस्त दम देणार आहोत. त्यासाठी घरातला कोणताही एखादा जुना तवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणतीही जुनी कढई वगैरे असेल ती सुद्धा चालू शकेल. आता मोठ्या आचेवर छान कडकडीत, जसं आपण भाकरीसाठी कसा तवा गरम करतो तसा छान मोठ्या आचेवर गरम करून घेतलाय. आता तव्यावर आपल्याला ही हांडी ठेवायची. मोठ्या आचेवर साधारणतः 10 मिनिटं आणि 5 मिनिटं मध्यम आचेवर बरोबर 15 मिनिटं असं हे आपण याला छान वाफवून घेतले किंवा असं हे दम देऊन घेतलेलं आहे. आणि गॅस बंद केला तरी पटकन झाकण उघडायचं नाही, एक 10 मिनिटांनंतर आपण हे झाकण उघडणार आहोत. भांड्याचं झाकण उघडता सगळ्या घरात मस्त सुगंधच मस्त पसरलेला आहे. तशी ही बिर्याणी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अजिबात यामध्ये दही वापरलेला नाही, कोणताही आर्टिफिशियल फ्लेवर्स किंवा एसेन्स वगैरे वापरलं नाही. कमी मसाल्यांमध्ये, कमी साहित्यात झटपट तुमची ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणी ताटावर घेताना पळी अगदी तळापासून आपल्याला काढायची, म्हणजे खाली चिकन असं वर येतं आणि तुमच्या बिर्याणीला रंग अगदी छान येतो. अशी ही तुमची मस्त साधी सोपी आणि चमचमीत चिकन बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 7 ते 8 जणांना व्यवस्थित बिर्याणी पुरू शकते. नक्की करून पहा, कशी झाली आहे कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.